नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल Forest Zone वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझ्या टीमचे वर्ल्ड फॉर नेचरचे जिल्हा समन्वयक श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्हाला वर्ल्ड फॉर नेचरवर मराठी यूट्यूब चॅनल फॉरेस्ट झोनच्या वतीनं दसऱ्याच्या मंगलमय शुभकामना आहे. मित्रांनो, काल रात्री आपल्याला दोन कॉल आले अ, शेवगे दारणा इथून आणि राणे साहेबांची पोल्ट्री फार्ममधून की आमच्या इथं एक साप आहे. तो साप आमच्या टीमच्या वतीनं वर्ल्ड फॉर नेचरचे समन्वयक जाधव साहेब गेले असता आपण बघू शकता, हा छोटा नाग आहे एक आणि दुसरा हा बिग साईजचा कोबरा. आपण याला नंतर रिलीज करूया. आपण बघू शकता त्याची फन. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण याची माहिती दिलेली आहे. जाधव साहेब तिथे गेल्यानंतर पोल्ट्री फार्ममध्ये त्यांना हा मिळून आला. याच्याबद्दलची माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे. याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक सोबत कार्डिओटॉक्सिक, याचा दंश झाल्यानंतर सुद्धा गव्हर्नमेंट हॉस्पिटल. दुसरी गोष्ट मित्रांनो, हृदय आणि मेंदू बंद पाडण्याची क्षमता या सापामध्ये आहे, म्हणून याला कोणीही हाताळू नये. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असाच आहे की सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून झालं पाहिजे. वर्ल्ड फॉर नेचर कुठलंही स्टंट करण्याचं परमिशन देत नाही. तर मित्रांनो, चला, याची बरीचशी माहिती आपण दिलेलीच आहे. तर आपण आधी हा बेबी कोबरा रिलीज करूया. बघू शकताय, बेबी जरी असला, छोटा जरी असला, पण याच्यामध्ये जन्मतःच वीस दंत असतात आणि वीस दंत असतात, तर याला याची क्वांटिटी बी जास्त असते व्हेनम सोडण्याची. तरी आपण याला काय करूया, इथं रिलीज करूया. बेबी कोबरा आपण रिलीज करतो मित्रांनो. बघू शकताय, छोटा आहे तरी मोठा धमाका करू शकतो. तो साधारण आपल्याचकडे येतोय, तर त्याला नवीन जागा असल्यामुळे माहिती नाही. बघू शकता त्याची सुंदरशी फन. आपण बघू शकता किती सुंदरसा असा जीव आपण रिलीज करतोय. असा जीव सोडताना खूप आनंद होतो मित्रांनो आम्हाला. चला, तो त्याच्या नेचरमध्ये चाललाय. मित्रांनो, बघू शकता, खूप ॲग्रेसिव्ह झालेला असा बिग साईजचा कोबरा आहे. आपण त्याला इथं रिलीज करतो आहोत. बघू शकताय, आपण त्याची फन दाखवू फक्त, नाहीतर आपण त्याला लगेच रिलीज इथं आपण ॲग्रेसिव्ह झालेला आहे, घाबरतोय मित्रांनो तो. आणि कुठलाही साप मित्रांनो, कुठलाही साप आपल्याला चुकीच्या पद्धतीने हाताळायचा नसतो. बघू शकताय, लगेच अंगावर येण्याचा प्रयत्न करेल, घाबरून राहिला. बघा त्याची फन. थोडा चिखल झालाय मित्रांनो इथं. आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू. बघू शकताय, Indian spectacle cobra, big size आहे. आपली स्टिक थोडी हे पडती. बघू शकताय मित्रांनो, शानदार. तर चला, आपण जास्त स्टंट न करता कुठल्याही त्याच्यासोबत त्याला तिथे जाऊ देऊया.
प्रयत्न करतोय, पण आपण त्याला जाधव साहेब तुमच्याच दिशेने येतोय. जवळून दाखवण्याचा प्रयत्न करा. शानदार रिलीज. बघा मित्रांनो, किती जवळून आपण त्याला दाखवतोय. पाण्याच्या दिशेने सोडा त्याला. इकडे त्याला खाण्याची.